पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी रशियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांसोबत दूरध्वनीवरून पहलगाम हल्ल्यानंतरच्या परिस्थितीवर केली चर्चा. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर पाकिस्तानी सैनिकांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या दोघांना पंजाबमध्ये अटक. भारत प्रशांत महासागरात वादग्रस्त भागात फिरणाऱ्या जहाजांना रोखणारं हॉक I तीनशे साठ तंत्रज्ञान भारताला देण्यास अमेरिकेची मंजुरी. अमेरिकेतून आयात होणाऱ्या वस्त्रप्रवणांवर चीननं लादलेल्या करामुळे अमेरिकेतल्या वस्त्रोद्योगाचं कंबरडं मोडलं. बावीस महिन्यात अठ्ठावीस उद्योग बंद. कामात सुटसुटीतपणा आणण्यासाठी निवडणूक आयोगाची चाळीसहून अधिक ॲपची सेवा आता एकाच ॲपमध्ये होणार उपलब्ध. ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरमधल्या सार्वत्रिक निवडणुकीत विद्यमान सत्ताधारी पक्षांचीच सरशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही नेत्यांचं केलं अभिनंदन. माध्यमांना जागतिक व्यासपीठ मिळवून देणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीसचा आज समारोप. I P L स्पर्धेत आज कोलकाता इथे कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात तर धरमशाला इथं पंजाब किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामने. आणि कोलंबो इथे सुरू असलेल्या तिरंगी महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची दमदार सुरुवात. नमस्कार, एकच्या बातमी.